कल्याण पूर्व चिंचपाडा येथे रिक्षावर झाड कोसळून तीन प्रवासी ठार. झाडाचा बुंदा फांद्या रिक्षेच्या छतावर अचानक मोठ्या झपाट्याने कोसळल्याने रिक्षेचा सांगाड्यासह आतील प्रवासी झाडाच्या या दबावाने दबलेले आहेत आणि त्यामध्ये तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मंगळवारी रात्री अचानक तुफान धुलीचे वादळ आणि वारे पाऊस सुरू असताना अचानक कल्याण पूर्वे चिंचपाडा भागात रस्त्याच्या कडेलाच एक भले मोठे झाड एका प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षेवर कोसळले. अचानक रिक्षेवर कोसळलेल्या झाडाने तीन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी झाला आहे. एक महिला आणि दोन पुरुष प्रवासी यांचा मृत्यूंच्या मध्ये समावेश आहे. कल्याण पूर्व रेल्वे स्थानकाकडून प्रवासी घेऊन एक रिक्षा चालक चिंचपाडा भागाकडे चालला होता. यावेळी अचानक तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. या वाऱ्याच्या वेगाने चिंचपाडा भागातील रस्त्याच्या कडेला असलेले एक गुलमोहराचे झाड तेथून जात असलेल्या रिक्षावर अचानक कोसळले. झाडाचा बुंदा फांद्या रिक्षाच्या छतावर अचानक मोठ्या झपाट्याने कोसळल्याने रिक्षाच्या सांगाड्यासह आतील प्रवासी झाडाच्या माऱ्याने दबले गेले. वादळी वारा, पाऊस, अनेक नागरिक सुरक्षिततेसाठी दुकाने, इमारतीच्या आडोशाला उभे होते. त्यांनी तातडीने जखमींना पालिकेच्या रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी तपासणी करून तीन जणांचा मृत्यू झाल्याची घटना घोषित केली. अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. मृत प्रवाशांची नावे समजू शकली नाहीत. पालिकेच्या अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर झाड कोसळल्याने ते बाजूला करण्याचे काम सुरू केले. या कालावधीत चिंचपाडा रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहने अडकून पडल्याने या भागात मोठी वाहतूक कोंडी सुद्धा झाली. माजी नगरसेवक गायकवाड यांनी तातडीने आपल्या कार्यकर्त्यांसह पोहोचून या भागातील वाहतूक कोंडी सोडवणे, जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करणे यासाठी सहकार्य केले. झाड कोसळून गंभीर जखमी झालेल्या प्रवाशांवर रुग्णालयात उपचार आहेत. कामावरून घरी परतणाऱ्या प्रवाशांचा झाड कोसळून मृत्यू झाल्याने भागात हळहळ व्यक्त केली जात आहे.